हॅलो गाईज, जर तुम्हीसुद्धा कुर्ती घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सध्या ट्रेंडिंगमध्ये ज्या कुर्ती सेट चालू आहेत त्या कुर्ती सेटबद्दल आज आपण पाहणार आहोत. तर बघा, कुर्ती आणि त्याच्यावरती पॅन्ट हे खूप कम्फर्टेबल कपडे प्रत्येकासाठी झालेले आहेत. आपण कुर्ती घेतो, त्याच्यावरती लेगिन्स घेतो किंवा आपण वेगवेगळ्या टाईपच्या पॅन्ट घेतो आणि त्या वेअर केला की झाला आपला ड्रेस चालू. तर सध्या वी नेकमध्ये तुम्हाला या डिझाईनमध्ये खूप छान अशा कॉटनच्या कुर्ती आलेल्या आहेत. या कुर्ती तुम्ही वेअर केला तर तुम्ही खूप स्टायलिश दिसाल. या ज्या वी नेकच्या कॉटन कुर्ती आहेत यामध्ये तुम्हाला कुर्ती आणि पॅन्ट आणि त्याच्यामध्ये खूप डिझाईन, खूप कलर तुम्हाला मिळून जातील. हे तुम्ही ऑफिस वेअर, डेली वेअर किंवा कुठल्याही फंक्शनमध्ये जरी वेअर केलं ना तरीसुद्धा छान दिसेल. तुम्हाला जर अगदी सिम्पल, सोबर आणि स्टायलिश असा लुक हवा असेल तर अशा कुर्तीज घालून तुम्ही तो लुक क्रिएट करू शकता. आता तुम्ही म्हणाल की कुर्ती तर तुम्ही दाखवता पण प्राईसचं काय, तर अगदी बजेट फ्रेंडली आहे, म्हणजे कोणीही घेऊ शकेल अशा अगदी कमी किमतींमध्ये या कॉटन वीनेकच्या कुर्ती तुम्हाला मिळतील. पॅन्टचा सेटही त्याच्यावरती असतो, खूप कम्फर्टेबल आहे आणि इझिली तुम्ही कुठेही वेअर करू शकाल अशा आहेत. त्यामध्ये तुम्हाला फ्लोरल प्रिंट असेल किंवा जे नेक आहे त्याच्या आजूबाजूलाच्या प्रिंट असतात किंवा फुल प्रिंट तुम्हाला त्याच्यामध्ये मिळेल. म्हणजे तुम्हाला डिझाईन म्हटलं, कलर म्हटलं, त्याच्यानंतर पॅटर्न म्हटलं तर अनेक युनिक युनिक डिझाईन तुम्हाला याच्यामध्ये आहेत, युनिक युनिक कलर आहेत, युनिक पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील. हे जे ड्रेस आहे ते तुम्ही जर डेली वेअरसाठी काही यूज करण्याचा तुमचा विचार असेल तर तुम्ही डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी हा ड्रेस यूज करू शकता.
लॉंगमध्ये सुद्धा कुर्ती मिळतील, ज्या अनारकली टाईप असतात लॉंगमध्ये, अशा कुर्तीसुद्धा खूप छान आहेत ज्या तुम्ही यूज करू शकता. आणि तुम्ही नायरा कटच्या कुर्तीसुद्धा यूज करू शकता. त्यामध्ये एक साईडला जो कट असतो त्या कुर्ती खूप छान दिसतात. तर बघा, तुमचा जर कुर्ती घेण्याचा विचार चालू असेल तर तुम्ही अशा कुर्ती, त्याच्याबरोबर भेटणाऱ्या पॅन्ट आणि काही ड्रेसेसवरती तर ओढणीसुद्धा भेटते. तर असे जे आहेत कुर्ती सेट ते तुम्ही डेली यूजसाठी असेल, ऑफिस यूजसाठी असेल, तुम्ही वेअर करू शकता आणि याने तुम्ही तुमचा लुक जो आहे तो क्लासिक बनवू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Thank you.